ओम नमः शिवाय. खूप वेळा असं होतं की तुम्हाला वाटते एखाद्याच्या घरात साधे मंदिर नाही किंवा मंदिर असून तेथील लोक त्या मंदिरामध्ये पूजा करत नाही, तरी देखील त्यांच्या आयुष्यात नेहमी पैशाची कमी नसते किंवा त्यांना कसलीच अडचण नसते, त्यांचं जीवन नेहमी आनंदमय असते. असं का? तर मित्रांनो, तीन गोष्टी लक्षात ठेवा. भगवंतांची कृपा तुमच्यावर व्हायला हवी. भगवान विष्णू किंवा इतर कोणतीही तुमची इष्टदेवता तुमच्यावर प्रसन्न व्हायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसारचे नियम हे तुम्ही पालन करायला हवेत. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं नशीब, तुमचं भाग्य, जे की तुमचा जन्मवेळेस तुमचं लिहिलं गेलेलं असते. मित्रांनो, ह्या तीन गोष्टीचा संयोग जेव्हा होतो त्याचवेळी तुमचं भाग्य जे आहे ते चमकते. त्यावेळीस वास्तुशास्त्राचे नियम पाळले जातात, भगवंत देखील तुमच्यावर प्रसन्न होतो. यातील एक जरी गोष्ट साध्य नसेल तरीसुद्धा आपल्या जीवनातील अनेक प्रश्न सुटतात. तर मित्रांनो, यामधील एक जरी गोष्ट साध्य झाली तरी तरीसुद्धा आपल्या जीवनातील अनेक प्रश्न सुटतात. ते लोकांचं नशीबच असं प्रकारे लिहिण्यात आले आहे कि किंवा यांची पूर्वजन्मांची कर्मे अशी प्रकारची आहेत ज्यामुळे त्यांना ह्या जन्मी फक्त फळ उपभोगत आहेत. त्यामुळे त्यांची आणि आपली तुलना करत बसू नका. आपण कोणते उपाय केले पाहिजे ते आता आपण पाहूया. मित्रांनो, तुम्ही देवघरात अशा तीन गोष्टी ठेवा जे ठेवल्याने तुमचं नशीब चमकल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या नशिबात काही असो अथवा नसो, तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर होईल. तुम्हाला जर पैसे कमी पडत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला पैशाची कमी कधी पडणार नाही. तुमच्या घरात सर्व सुखसुविधा उपलब्ध होतील आणि ह्याच बरोबरीने समाधान तसेच मनाची शांती होईल. त्यातील पहिला उपाय म्हणजे तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती देवघरात नक्की ठेवा. आपल्या घरात जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर ही मूर्ती ठेवणं हे जास्त श्रेयस्कर मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये मूर्तीचं फार महत्त्व आहे, म्हणून माता लक्ष्मीची मूर्ती आणि लक्षात ठेवा, जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती बसलेल्या अवस्थेतील असावी. तिची भक्तिभावाने दररोज पूजा करत चला आणि आठवड्यातून एकदा, मग तो मंगळवार असेल किंवा शुक्रवार, या दिवशी देवघर स्वच्छ करून माता लक्ष्मीला आदराने पूजा करा. हे सर्व करून आरतीही केली पाहिजे आणि त्यानंतर पाच फळांचा भोग माता लक्ष्मीला अर्पण करावा. जर तुम्ही हे नित्यनियमाने केले तर तुम्हाला जाणवेल तुमच्या घरातील आर्थिक दरिद्रता कमी झालेली असेल. मित्रांनो, चांदीची मूर्ती असेल तर आणखी चांगले. चांदी हा धातू माता लक्ष्मीला आकर्षित करतो, तसेच तिचे शुभ परिणामही आपल्याला पाहायला मिळतात. दुसरा उपाय म्हणजे आपण बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात नक्की जा आणि त्या ठिकाणी आपल्या कुवतीनुसार एकावन्न रुपये, एकशे एक किंवा पाचशे एक अशा आपल्या कुवतीनुसार ही दक्षिणा त्या देवळात अर्पण करा आणि त्यानंतर त्या ठिकाणी पुजारी असतील त्यांच्याकडून एक रुपया परत मागून घ्या आणि तो एक रुपया घरी घेऊन या. तो घरी आणल्यानंतर आपल्या देवघरात ठेवा आणि त्याच्यावर एक सुपारी ठेवा आणि आपण दररोज ज्या प्राणपूजा करतो त्याप्रमाणे त्या सुपारीची आणि एक रुपयाची सुद्धा पूजा करा. हा उपाय केल्याने सुद्धा आपल्या पैशामध्ये भरपूर प्रमाणात वाढ होते, अतिशय वेगाने प्रगती होते. अशा प्रकारे मित्रांनो, आता आपण तिसरा उपाय पाहू. तो म्हणजे आपण कोणत्याही मंदिरात जा, दर्शन घ्या आणि दर्शन घेतल्यानंतर देवाच्या पायाशी जे फूल असते ते देवाला वाहिलेले असते, ते फूल आपल्या देवघरात आणून ठेवा. असं नित्यनियमाने करा. असं केल्याने माता लक्ष्मी फार लवकर प्रसन्न होते आणि असा उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या घरातील वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होतात व आपल्या घरात सुख, समृद्धी व शांती नांदते. अशा प्रकारे मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.